अरे किती पितोय दारू हा? पैसे तर म्या दिले ते, रोज फुकटची दारू पितोय हा.
अरे किती पिशील तू, तर माझंच पैसे गेलेत फुकट.
रोज फुकटची दारू पितोय की तू हा?
हा?
तुला कळलं ना वीर हा? मला अजून दारू पाहिजे, मला काय सांगायचं नाही.
अरे मीच पैसे घालवतोय. हा? फुकटच तूच. हा? मला वाईफ.
तू माझ्या मोर बोलतोय का? माझ्या मोर हाय का कुठं कामचाच हा? आई बापाने एवढं कष्ट करून शाळा शिकवली, सगळीकडं वसले बाजी हा, प्याची दारू फिरायचं बोंबलत हा? काय करायचं? डिगऱ्याला काडी लाव का ते हा? काय करू?
तुझ्या डिग्रीला काढीला, माझ्या डिग्री त्याच्यात टाकतो.
हा? एवढी शाळा शिकलो मी हा? माझ्या आई बापाने मला शाळा शिकायसाठी किती कष्ट केलं तुला सांगून पटणार आहे का? हा, पटणार आहे का? हाय का कुठं काम धंदा? हा,
तुझा प्रश्न तुला.
मला अजून दारू प्यायची आहे.
एवढे पेले मला, माझे थोडी तरी मला दे.
हा, मला अजून मला दारू प्यायची होती, तो खाली सांडली.
अरे
तो काय सांडलं माहितीये का तुला?
काय चाललं?
तो माझे लव बाईट सांडले. परत जर माझी लव बाईट सांडली तुला लय जड जाईल. प्रेमाचा गोट तू सांडलाय.
I am sorry. चल चल मी पाहतो, चल चल.
मला दारू प्यायची, मला लय दारू प्यायची.
पिऊ पिऊ.
ए दारू पाजणार होता ना, चल की. ए अरे पाजतो ना दारू? हा, पाजतो ना दारू? म्हणला दारू पाजतो. मायला माणसं म्हणते ती पुरी धोका देते ती, पण मला तर माझ्या मित्राने धोका दिला. आमचीच पिते ती आणि निघून जाते ती. फक्त फुकट बाबूराव हाय तो.
नुसती पारतू पारतू मागते ती आणि पाजत नाही ती गदर आहे ती गदर.
कोण म्हणलं तुला दारू पास?
सूर्या सूर्या म्हणलं.
आधीच एवढा प्याला हा, तुला नीट चालाय ना, राहू दे माझं काम, तर तुला घरी सोडतो.
मला काय गरजेचं नाही का?
अरे पडला बिडला तर माझ्या डोक्याला ताप. चल
नग जातो माझा मी.
चल चल लागा, चल.
काय बाई हे पोरगा हाया, इतकं शिकलंय सवारलंय पण ह्याला काडीची अक्कल नाही अजिबात. तरी मी ह्यांना सारखी म्हणती की त्या पोराकडे बघा, तर ही मला म्हणतात नाही अगं ते पोरगं लय चांगलं हाया. त्यांनाच बोलावते आता, लय पोरगं ऐकना झाले वाट. होय वा, अय इकडे या इकडं, अव पळा लवकर चला, आला का?
का ग, काय झालं?
काय झालं म्हणताय वे, बघा कसला कालवा चाललाय. काय काय म्हणताय तुम्ही? तुम्ही तर व त्याला लय नावजत होता, पण पोर पार वाया गेलंय. अवघड आहे त्याचं बघा.
मावशी असा काय येड्यासारखं करायला लागलं? ह्यो रस्त्यात पडला असता वगळीत, मी ह्याला घेऊन आलो माझं चालू काम सोडून.
सकाळपासून हे जी वाट बघते या, कुठं गावलं हे तुम्हाला?
रस्त्याने येत होता, पडला असता त्या वगळीत.
लाज धरवायस माझी तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. येतय का बसायला?
बघा किती पिऊन आले, त्या काकांनी त्याला हाताला धरून आणले, चालाय सुद्धा येईना, पायात पाय अडकते ते त्याचं नुसतं.
तर मला तर काय माहिती, मी रोज बघत होतो, माझ्या पूर्ण फिरणार पोरगा आहे ते.
मी किती वेळा तुम्हाला सांगत होती त्याला बाहेरचा नाद लागलाय, पोरांच्या संगतीत राहून लय येडेवानी करतया, एवढं शिकलंय सवारलंय पण अजिबात व काय नाही त्याला.
कर कर लाड अजून, म्हणे बसा ये ना, कर की लाड, म्हणजे उद्या डोक्यावर बसल. म्हणत होतो कुठंतरी लाव, इकडं तिकडं काम करू दे. म्हणे माझा पोरगा लय शाळा शिकतोया. शिकला ना शाळा, आता झालं समाधान तुझं?
ए, तुम्ही गप बसा गप.
बघितलं का, जन्म दिलेल्या बापाला उलट बोलायला लागला. आम्ही आमच्या बापासमोर उभं राहत नव्हतो, ताकद नव्हती आमच्यात, हिंमत नव्हती उभं राहायची. पिऊन आले गाबड.
ए, गप बसा तुम्ही गप. आय पैसे दे पैसे.
मुर्द्या लाज धर की जरा, पैसे ते पैसे, पैसे काय झाडाला तोडायचे तर वय?
मला मला ते फसवलं, दारू पाजतो म्हणला, दे तू तरी पैसे.
दारू बसतो म्हणे.
दे की पैसे, दे पैसे,
उठीत ना लाग चालायला. पैसे पैसे पैसे, कामधंदा करायला काय रोग लागतोय वय तुला?
दे नाही पैसे.
तुला सांगितलं कळतं का माझ्याकडे पैसे नाहीत म्हणलेलं का? पैसे दे पैसे.
पैसे दे म्हणले ना, दे लवकर.
तुला सांगितलंय पैसे नाहीत माझ्याकडे, निघित ना तू.
दे नाही पैसे.
दे पैसे दे, दे घे डोक्या बसवून. लाज असल्यावर.
द्यायचेत का नाही ते पैसे? कसे देत नाही तेच बघ.
बघ बघ,
अव त्याचे आई बाप बघा, त्यांच्या तोंडावली माशी सुद्धा उठन आणि पोरग बघा कसं करतंय येड्यावानी नुसतं.
जाऊ दे मरू दे.
काय जाऊ दे मरू दे, तो का त्यानं काठी घेतली, तुम्ही जा लवकर, नाही तर हाना बिनायचं ती त्या मावशीला काकाला.
हान मरू तिकडे, तर काय करायचं आपल्याला.
अव तसं म्हणून चालतं का? शेजार धर्म आहे आपला, जावा त्या पोराच्या नका नादाला लागू, ती काका आणि मावशी बघा आपल्याला.
पैसे मागितलं तर पैसे द्या ना, हिचं मस्तकच फोडतो.
फोड फोड.
काय
कोण आहे?
काय करतोय काय
म्हटलं लाड झालं तुझं.
हा?
करतोय अजून कोण आहे वरनवर?
हा?
घाला डोक्यात घाला आमच्या.
काय
अरे काय चाललंय तुझं? आज चक्क पिऊनच?
रोज पितोय. हं?
लका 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 रोज पितोय वरण अजून म्हणतोय. अरे मी तर म्हणायचं तुला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही. अरे बायको मला धड्यावर धड देते बघा तुम्ही, पण मी कधी ऐकलं नाही. लगा मला बायको म्हणायची तो लय पितोय, पण मला विश्वास नव्हता. मी म्हणायचो त्याला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, आणि तू तर लाका पार नागिनच करत आलाय.
मला पैसे पाहिजे ते दारू प्यायचे.
तुला पैसेच पाहिजेत ना?
हो.
चल मी देतो पैसे. किती पितोय तीच बघू. अरे काय लगा काय नाटक करतोय या, काय काठी उचलून कायच्या अंगावर लगा. त्यांनी तुमच्यासाठी काय केलंय? काय केलं रे तुझ्यासाठी? शेतात तुझ्यासाठी राब राब राबते ती, तू आज खुशाल त्यांच्यावर काठी घेऊन चाललाय. आणि तुला किती रे शाळा शिकवली तुला? त्यांना काय येत नाही तरी तुला शाळा शिकवली आहे. हा, आणि तू आज पिऊन नाटकं करतोयस होय.
मी काय करू मग? काय करू मी?
अरे डिगरे डिगरे काय करतोय या? आज कितीतरी मुलं आहेत ती डिगऱ्या घेऊन आज घरी येते, पण ती खचली नाही. ती काय नाही काहीतरी स्वतःचा व्यवसाय, कुठं कोण शेतीत काहीतरी करतयच. आता मीच बघ की भेंडी तोडतोय.
मी काय करू त्याला? काय करू मी?
काय करू म्हणून काय विचारतोय का? पहिली गोष्ट म्हणजे तू आईबापाकडनं अपेक्षा करणं सोड की ती माझ्यासाठी काय करत नाही. ती त्यांनी तुझ्यासाठी बरंच केलंय, फक्त आता त्याचं तुला करून दावायची वेळ आली आहे. ह्या दुनियेत करण्यासाठी बरंच काय, फक्त जिद्द आणि चिकाटी पाहिजे. अरे तू स्वतःचा व्यवसाय सोड, मजुरी करून म्हणलं तरी स्वतःचं पोट भरू शकतोय. अरे एवढं धडधाकट शरीर आहे, स्वतःसाठी चार पैसे कमव, आईबापासाठी चार पैसे कमव. अरे असं इकडं तिकडं पिऊन हिरण्यात काय अर्थ नाही. अरे तेच पैसे तुझ्या भविष्याच्या कामाला येतील. अरे मी सांगतोय ती घुसते का तुझ्या डोक्यात जरा? मी सांगतोय त्याच्यावर विचार कर काहीतरी. हे बघ मी सांगायचं काम केले, पण तरी तुला जाताना एक सांगतो, पहिल्यांदा तू तुझ्या मित्रांची संगत सोड आणि बघ जरा विचार करून मी सांगितलेलं काय पटतंय का तुला.
तुम्ही बोलताय ते सत्य बोलताय. आजपर्यंत सगळं जोडदार नुसतं प्यासाठी जवळ आलं, त्यांचं वाटोळ झालं, माझं वाटोळ झालं. हिथनं पुढं दारू नग, काहीतरी कामधंदा करतो आणि सुधरायचं बघतो.
करायजोगं बरंच काय कर, मी तुझ्या पाठीशी आहे.
असं सांगणारा पहिलाच माणूस आहे तो ज्याने काहीतरी मला सांगितलं, मी ऐकलं, माझा काहीतरी त्यात फायदा आहे असं मला वाटतंय. इथनं पुढं मी एक निर्णय घेतलाय, वाईट मित्राच्या नादी लागणार नाही आणि नक्कीच काहीतरी माझं चांगलं करून जाणार. शब्द आहे माझा.